सामान्य माणसाचं घर घेण्याचं स्वप्न आता लवकरच पूर्ण होणार आहे, कारण की सामान्यांच्या घराचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी म्हाडा कायम सज्ज असतं. पण आता बी एम सीकडूनही सामान्य व्यक्तीच्या घराच्या स्वप्नाला हातभार लागणार आहे. नवीन विकास आराखड्यानुसार मोठ्या भूखंडावर बांधकाम व्यवसायाकडून मिळणारी घरे बी एम सी लॉटरी प्रक्रियेद्वारे विकली जाणार आहेत. या निर्णयामुळे बी एम सीला चांगला महसूल मिळणार आहे. तर लवकरच एकशे चौऱ्याऐंशी घरांसाठी लॉटरी प्रक्रिया देखील सुरू होणार आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार या घरांच्या विक्रीतून जवळपास एकशे पन्नास कोटी रुपयांचं उत्पन्न तयार होईल तयार होईल. ही घरे रेडी रेकन किमतीपेक्षा किंचित जास्त दराने विकली जाणार आहेत, अशी माहिती देखील समोर येत आहे. सध्या बी एम सीकडून एकशे दहा घरांचं ठिकाण निश्चित केलं असून तर उर्वरित घराचे ठिकाणही लवकरच निश्चित केले जातील. दोन हजार अठरा साली मंजूर झालेल्या डी पीनंतर या भूखंडावर उभारलेल्या इमारती आता तयार असून नागरिकांसाठी लवकरच ते उपलब्ध करण्यात येतील.